नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हे जे डिझायनर टाके आहेत ते कसे घालायचे हे आपण शिकणार आहोत. सुरुवातीला याप्रमाणे खालच्या बाजूला ही अशी डिझाईन विणायची असते. ही डिझाईन खालच्या बाजूने अशी फुगीर किंवा जाडसर विणली जाते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जे टाके आहेत ते घालण्यासाठी विषम टाके संख्या किंवा ऑड नंबर्समध्ये टाके घालायचे आहेत आणि 3 ओळींमध्ये हे टाके विणून होतात. टाके थोडे याप्रमाणे सैल घालायचे आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर ही जी सुई आहे ती याप्रमाणे खालून वर घ्यायची. सुईला दोनदा आटी घ्यायची आहे, हे पहा याप्रमाणे, आणि पुन्हा ही सुई वरून खाली याप्रमाणे घ्यायची. इथे दोनदा आटी घेतलेली दिसत आहे. त्यानंतर पुढचा टाका पाठीमागून सुलट विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. प्रत्येक टाका विणल्यानंतर ही सुई खालून अशी वर घ्यायची, सुईला दोनदा आटी घ्यायची याप्रमाणे. पुन्हा ही सुई खालून वर घ्यायची, पुढचा टाका पाठीमागून सुलट विणायचा. हेच कंटिन्यू करत जायचं आहे. इथे दोनदा आटी येते, याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. सगळे टाके याचप्रमाणे विणायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी आटी घेतल्यानंतर एक टाका हा नेहमीप्रमाणे पाठीमागून विणायचा. याच्यानंतर आटी घ्यायची नाही आहे. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. ही पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर हा जो टाका आहे दुसरा तोही पाठीमागून सुलट विणायचा. आता ही आटी आहे तर धागा आत घ्यायचा आणि याप्रमाणे ही आटी सोडवून घ्यायची. हे पहा, धागा बाहेर. जो सुलट टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. आटी आहे ती आत धागा घ्यायचा. याप्रमाणे न विणता आटी ही सोडवून घ्यायची आहे.
हेच कंटिन्यू करायचं आहे. सुलट टाका जो आहे किंवा विणलेला टाका जो आहे तो पाठीमागून सुलट विणायचा आणि जी आटी घेतलेली आहे ती आत धागा घेऊन फक्त याप्रमाणे सोडवून घ्यायची. पुन्हा धागा बाहेर घ्यायचा, सुलट टाका पाठीमागून सुलट, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. हे पहा, हे याप्रमाणे दिसणार आहे. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर 2चा 1 पाठीमागून करायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. प्रत्येकी 2चा 1 पाठीमागून करायचा आहे किंवा विणायचा आहे. हे बघा, 2चा 1 पाठीमागून विणायचा. पूर्ण ओळ याचप्रमाणे विणायची आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटी 2चा 1 पाठीमागून सुलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही तिसरी ओळ पूर्ण झाली. हे पहा, याप्रमाणे ही एजिंग तयार झालेली आहे. तर 3 ओळी झाल्यानंतर आपण उलट बाजूला येणार आहोत. या बाजूने पण छान दिसते, पण ही उलट बाजू आहे. तर एक ओळ तुम्ही उलट घालू शकता आणि मग तुम्हाला डिझाईन जी हवी आहे ती घालू शकता. अतिशय ठसठशीत आणि उठावदार अशी ही एजिंग आहे. बारीक सुयांवर किंवा कमी जाड सुयांवर ही याप्रमाणे दिसते. इथे मी एक 2 ओळी साध्या विणून घेतलेल्या आहेत. विणायला एकदम सोपी आहे. याप्रमाणे टाके घालून तुम्ही तुमच्या विणकामाची शोभा वाढवू शकता. डिझायनर विणकामासाठी तर याचा उपयोग होईलच, पण बाळाचे स्वेटर्स, लेडीज स्वेटर्स, शालसाठी, स्कार्फसाठी सुद्धा तुम्ही एजिंग याप्रमाणे करू शकता. हा एक नवीन प्रकार आहे. तर आशा आहे की हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.